Parbhani शहरातील अजंठा नगर येथे वांगी रोडवरील विद्युत पोलमध्ये करंट उतरल्यामुळे एका बैलाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना पुढे आली आहे. ही घटना रहदारी वस्तीमध्ये झाल्यामुळे आजूबाजूला असलेल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या पोलजवळून लहान मुले या रस्त्यावरून जात येत असल्यामुळे मनुष्यहानी होऊन मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकते अशी शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळेच परिसरातील नागरिकांनी महावितरण विद्युत पुरवठा अधिकारी यांना मृत्यू झालेल्या बैलांचा पंचनामा करून बाबासाहेब मधुकर वाहुळे यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी, तसेच हा विद्युत खांब तात्काळ दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. याविषयीची अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी श्याम खिल्लारे यांनी भ्रमणध्वनीद्वारे दिली आहे.
नेमकं काय घडलं होतं आणि कशामुळे बैलाचा जीव दगावला?
परिसरातील गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पावसाची रिमझिम चालू आहे. त्या अनुषंगाने परभणी शहरातील अजिंठा नगर भागामध्ये एक विद्युत पोलच्या खांब्याने एक बैलाचा मृत्यू झालाय. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अशा पावसामध्ये जे आपल्या परिसरामध्ये विद्युत पोलमध्ये करंट उतरल्यामुळे इथे नागरिकांचं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या अनुषंगाने अनेक ठिकाणी वीज वितरण कंपनीला वारंवार सूचना करून सुद्धा कुठल्याही प्रकारची योजना व इथं सुविधा देत नाहीत. परिसरातील आजूबाजूला शाळा आहे, रहदारीचा रस्ता आहे. त्या अनुषंगाने आम्हाला जे इथे बोलवलेलं आहे ते आपल्या नागरिकांनी अजिंठा नगर परिसरातील.
श्यामजी, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की पाऊस येणार आहे हे सर्व विभागाला, सर्व यंत्रणांना माहीत असतं. तुम्ही जो व्हिडिओ आम्हाला पाठवलेला आहे त्यामध्ये सर्व दिसत आहे की रहदारीचा एरिया आहे, आजूबाजूला घरं दिसत आहेत. मग यामध्ये जर जीवितहानी झाली तर याला कोण जबाबदार असणार आहे श्यामजी?
इथं महावितरण कंपनीचे जे लोक आहेत त्यांना वारंवार इथल्या लोकांनी बरेच सूचना करून सुद्धा त्या पोलामध्ये करंट उतरलेला आहे. 8 दिवसापूर्वी ढगे मामा यांचं घर आहे, त्यांनी वारंवार त्यांना सूचना करून सुद्धा त्यांनी कुठल्या प्रकारची इथे सुविधा
श्यामजी, आपण त्या जे संबंधित कुटुंब आहे ज्यांचा बैल दगावला त्यांच्याशी काही बातचीत झाली आहे का आपली? त्यांची काय मागणी आहे?
माझी बातचीत झालेली आहे. त्याचं नाव वावळे आहे. आणि वावळे मला त्यांनी फोन केला की तुम्ही या इथे आणि आमचा एक बैल दगावला आहे, आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी, महावितरण कंपनी याचे जबाबदार आहे.
बर, म्हणजे थोडक्यामध्ये त्या संबंधामध्ये नुकसान भरपाई मिळावी अशीच त्या ठिकाणी पीडित कुटुंब जे आहे ज्यांचा बैल दगावला त्यांची मागणी आहे आणि तो पोल तात्काळ दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी आहे. धन्यवाद एकंदरीत आपण माहिती दिली त्याबद्दल श्यामजी.